लग्न ठरविताना खालील बाबींचा विचार अगदी नक्की करा. पत्रिका छापू नका. व्हॉट्सॲप व मोबाईलवरून फक्त जवळच्या नातेवाईकांनाच आमंत्रण द्या. वेळ आणि पैसा दोन्हीसुद्धा वाचेल. तसेच मोजक्याच जवळच्या नातेवाईकांना लग्नासाठी बोलवा. आटोपशीर व्यवस्थित लग्न पार पाडा. येणाऱ्या नातेवाईकांची योग्य आदरातिथ्य व विचारपूस करा. व्याही व विहिणीशिवाय कुणाचाही सत्कार व समारंभ ठेवू नका. मेहंदी, संगीत इत्यादी खर्चिक कार्यक्रम करू नका. प्री वेडिंग व आफ्टर वेडिंग फोटोग्राफी करू नका. फोटो देखील नेमकेच काढा. नंतर ते अल्बम व व्हिडिओ कोणी जास्त बघत नाही. कपड्यांवर जास्त खर्च करू नका. लग्नातील शालू, पैठण्या, लेहंगा, कोट नंतर धूळ खात पडलेले असतात. एका दिवसाच्या लग्नासाठी शेती विकून कर्ज काढून आयुष्यभराचे कर्जबाजारी होऊ नका. पैसे खूपच जास्त झाले असतील तर मुलामुलींच्या नावावर मुदत ठेव करा, म्हणजे त्यांना भविष्यातील अडीअडचणीत उपयोगी येतील. आणि मुलामुलींची लग्ने योग्य वयातच करा. लग्न वेळेवरच लावा. लग्नात आपल्या श्रीमंतीचे प्रदर्शन करून गरिबांना अडचणीत आणू नका. लग्नाच्या पंगतीत, पत्रावळीत उष्ट टाकू नका. स्वतः विकत घेतलेलं आईस्क्रीम कसं चाटून पुसून खाता तसंच लग्नाच्या पंगतीत देखील व्यवस्थित सगळं अन्न संपवा. मागे झालेल्या चुका उगाळत बसू नका. आता तरी सुधारणा नक्कीच करा. गावागावातील लग्नास योग्य वधू वरांनी, तरुणांनी व समाज बांधवांनी एकत्र येऊन बैठका घेऊन अनिष्ट प्रथा मोडा. आपापल्या गावातूनच बदल घडवा. बदल आपणच करायचे असतात. लोक 4 दिवस नावे ठेवतील तर ठेवू द्यात, होळीची बोंब 2 दिवस. आणि अशा पद्धतीने लग्न पार पाडणाऱ्याचा गावागावात व समाजाच्या मीटिंगमध्ये सत्कार करा. समाजाच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर अभिनंदन व कौतुक करा. सरकारी नोकरी लागली की 5 लाख कर्ज सोसायटीचे घेऊन लग्नात मित्राला 50 हजाराची दारू पाजून लग्न जोरात झालं की केलं असं आयुष्यभर सांगण्यासाठी खोटा आव, खोटी श्रीमंती दाखवणाऱ्या सर्वांना विनंती आहे की मित्राला 50 हजाराची दारू पाजण्यापेक्षा आईबापाने व आजी आजोबांनी तुला शिकवायचं म्हणून निर्धार करून नोकरीला लागण्यायोग्य बनवलं म्हणून उपकार मानण्यासाठी प्रयत्न करा. मुलगा 7 लाखाला व मुलगी 7 लाखाला दोघेही कर्जाच्या डोंगराखाली येताना दिसतात. लग्नाला आई बाप यांच्या नावाने कर्ज घेतात व लगेच नोकरीच्या गावी जाऊन ऐशआराम करतात व गावाला लक्ष देत नाहीत. म्हणून मुलगी व मुलाने लग्न हे साधे करावे व आलेल्या पाहुण्यांना आदर्श दिल्यासारखा दाखवायला पाहिजे. जेवण चांगलं ठेवा.
कर्जात स्वतःही मरू नका व आई बापाला देखील मारू नका. मोठी लग्न मोठा दिखावा आहे. वरील गोष्टीचा समाजाने, समाज युवा कार्यकारिणीने व समाज कार्यकारिणीने अत्यंत गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे. बघा, काही पटल्यास अनुकरण करावे, नाहीतर आहेच एरे माझ्या मागाल्या. यावर मोठ्या प्रमाणात विचारमंथन होणे आवश्यकच आहे. सगळ्यांना सगळे मुद्दे मान्य असतील असे नाही, कारण प्रत्येक व्यक्ती तेवढी बुद्धी. हे सगळं तुम्हाला आवडलेलं असेल असं नाही, पण याच्यावर विचार नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.